सोमवार शुक्रवारचं जे स्लॉट बुकिंग आहे ते शनिवारी सकाळी दहालाच झालेलं आहे का? ती माहिती आम्हाला द्या म्हटलं तुम्ही.
ठीक आहे, देतो.
साहेब असं पळ लांब लांब.
साहेब काय म्हणतो?
साहेब मी जर कधी चूक होती साहेब पळेल ना.
औरंगाबाद head office.
आणि आपली म्हणजे पोलीस गाडी बोला म्हटलं, पोलीस गाडी पोलीस बोला पोलीस गाडी म्हणतात.
नाही, म्हणजे पगार नाही राहणार साहेब, अरे काय?
तू येणार नाही आता, हेच नाही सांगते ना तरी लोकेशन.
नाही, शुक्रवारी काय जाईल बा, ती माहिती द्या ना.
काय म्हणालो, तुम्ही जर कधी प्रामाणिकपणे काम करणार आहात ना, मार्केट बी आणि C C I पण आज अधिकारी पण प्रामाणिकपणे काम करणार आहात ना, मग प्रामाणिक माहिती द्या ना.
ए, आमचा
मारे कुलूप मार देऊ ना गेट.
आपल्या गावात मजा असं नाही ना, प्रत्येक शेतकरी ना मोजा तुम्ही.
मला काय म्हणायचंय, शेतकरी इतका हुशार नाहीये की तो स्वतः स्वतः त्यानं रजिस्ट्रेशन करू शकस का काही स्वतः नोंदणी करू शकस.
शेतकरी इतका हुशार आहे का? नाही नाही नाही, आता छोटा मोबाईल
लावा लावा लावा
एक मिनिट, तुम्ही जे सांगा, पहिले काय करत्या भाऊनी, पहिले कोबी ओपन करायचं स्लॉट म्हणतो शेतकरी ते समजायला पाहिजे. ड- मगर डॉक्टरकडनं जे लग्न होतं शनिवारनं, ते रोज काही साडेसात का पावणे आठ नाही ओपन करा तर आठ वाजता बरोबर आहे. लोक पाय ना पाच वाजेपासून ते ना संध्याकाळी ना पाच वाजेपासून.
नाही नाही, मी काय म्हणतो, यांनी काही गरज आहे?
बुकिंग चालली आहे.
हो, थांबा, थांबा.
त्यांनी माहिती द्या.
हो, दोन मिनिट.
फ्रॉड जर नाही सापडला ना
आणि आता काय
हो, तो फरार नंतर करू.
तो फ्रॉड तुमले तुमले ना सीसीआय ना ऑफिसले कॉन्टॅक्ट करावा लागेल.
यांनी काही गरज आहे का?
आमच्याकडे काही
हे आपलं मॅनेजमेंट कशासाठी आहे?
दहा वाजून सात मिनिटाला साईड का सोडलेली, दहा वाजता सोडायला पाहिजे होती साईड.
लेट होते.
मग हाय त्याला विचारू शकता, साईड सोडणार.
दहा वाजता तुम्ही बोलले होते ना, मग दहा वाजून सात मिनिटाला
हो, या मार्केटला
एक दिवस नऊ वाजता, हो, एक दिवस सहा वाजता सांगितलं होती, एक दिवस नऊ वाजता. नाही, याने गरज आहे का बा?
साईड सोडणार साहेब नाही दहा वाजता सांगा.
नाही, आपलं बुकिंग करेल आहे ना. मी काय म्हणतो, आपले जे केलेलं आहे रजिस्ट्रेशन तिथून द्यायचं ना टोकन.
तसं नाही, ती सिस्टीमच बंद.
नाही, मग छोट्या मोबाईलवाल्याने काय करायचं? थांबा, थांब ना.
सिस्टीम ती सिस्टीम आपण नाही राबवली, ती केंद्राची आहे.
वरून आहे ना, आपण नाही
आणि सिस्टीम
केंद्राची आहे ना. मग आपलं काम काय आहे? मार्केट कमिटी वाल्यांचं काम आहे. थांबा हो.
मेसेज येत नाही काय
थांबा हो दोन मिनिटं. हो, दोन मिनिटं. नाही नाही नाही, एक एक बोला ना. या आपले मार्केट कमिटी वाले मॅनेजमेंट काय करतं? यांनी पाठवायचं ना शेतकऱ्यांची वरड आहे असं.
मी काय म्हणतो, एक मिनिट पहिले.
मार्केट कमिटी वाले अरे हो, तात्या.
हा, दोन मिनिटं. तुम्हाला तुम्हाला प्रश्न बरोबर आहे.
आपण ठराव पाठवायचा ना वरती.
एक मिनिट ऐकलं ना, फक्त आपला चाळीसगाव तालुका
हे आपल्याला काय करा, आपण पाठवा ना त्यांना. अशी अशी वरड आहे बा शेतकऱ्याची.
ऐकून घेत नाही ना. सीसीआय केंद्र आहे, त्यांना गरज नाही ना हो.
हा बुकिंगचा स्लॉट तुम्ही आता
त्यांना गरज नाही ना, एक चाळीसगावची गरज नाही ना.
बंद करून द्या ना म्हणा.
त्यांना पूर्ण महाराष्ट्र पाहिजे ना.
अरे पुरे उत्तर
महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून कोणाची कंप्लेंट नाही ना.
नाही, मी काय म्हणतो, शुक्रवारी का सोडली मग?
सीसीआय ची नोंदणी बारकोड
आणि ते कोणाला माहिती पडतं?
कोणी शुक्रवारी कोणाचं सोडलंय?
स्लॉट सोडलाय, कोणाला डिक्लेअर केलंय का?
शुक्रवारी स्लॉटच सोडणार नाही ना.
द्या ना मग.
अहो, हे हे बुकिंग वाले यांना विचारा ना तुम्ही केव्हा बुक
ते जाऊ द्या, आजचे नाही बात आहे ती.
बारकोड नंबर
मागच्या हप्त्याची.
सिरियल लावा ना तुम्ही बारकोडला.
मागच्या हप्त्याची बी ज्या दिवशी
विजय संपली जाईल ना.
अरे मागला हप्ता नाही, तुम्हाला रात्री बुकिंग नाही होईल का?
हो, साडे अकरा वाजता तुम्ही वेबसाईट चेक करा.
मग द्या ना जरा चेक करा.
आम्हाला नाही चेक करता येणार, ते तुम्हाला सीसीआय ला जावं लागेल check करायला.
साडे अकरा वाजता.
मागला हप्ताले.
शनिवारी सोडी ना.
सुटली ना दहा सेकंड फक्त. अरे दहा सेकंड पाचशे नी पाचशे नीच होती, दोन हजार कस काय जाई ती पहिले?
शिल्लक पाचशे दगडे ती.
शिल्लक पाचशे दगडे.
दहा वाजता जो सोडी जो ओपन जाईल ना, पाचशे क्विंटल शिल्लक दगडे.
हा, मग तो जो तुमचा प्रॉब्लेम आहे ना, तो तुमले आठ एनी काल भेटणार सीसीआय ऑफिसला.
बाकीचे शिल्लक का?
पाचशेच द्या आता तारीख पाचशेच राहता पुढली तारीख आहे का पाचशे?
हा ना, मग तुम्हाला प्रूफ आहे ना, तो प्रूफ तुम्ही सीसीआय ला सिद्ध करा ना.
साहेबनी प्रामाणिक काम करायचं ना, साहेब माहिती द्यायला काय अडचण आहे?
साहेब नाही देऊ शकत माहिती.
का बरं देऊ शकत
मेन ऑफिसला लिहावं लागेल.
कोण जाईल तिकडे माहिती लिहायला?
मेन ऑफिसला मेन ऑफिसला जाता येईन तुमले.
म- मला दोन मिनिटं मला- मला-
अहो, आठे आठे आम्ही अं, दिसू, तुम्ही आण द्या ना. या, काय काम
आमले नाही द्यावा ना, तुम्ही बायपोस्ट टाका ना की आम्हाला या- या सेंटरची
माहिती पाहिजे.
मग आजपासून- आजपासून आजपासून गेट बंद कर- गेट बंद होईल.
नंबर लागला ना तर
ती माहिती याशिवाय मोजू देणार नाही.
मला काय म्हणायचंय, तुम्ही स्लॉट ज्यावेळेस ठरवताना स्लॉट दोन मिनिटं भाऊ.
हो, ती माहिती आल्याशिवाय मोजू देणार नाही आम्ही.
स्लॉट सोडवताना हायकोर्ट डिक्लेअर केलं जातंय का आम्ही या तारखेला आता या वाजता इतक्या अजून टाइम स्लॉट
तुम्ही येणार मागवा.
declare करा.
कोणापर्यंत मेसेज पोहोचला?
सगळ्यांपर्यंत पोहोचला, सगळ्यांपर्यंत.
तुम्ही कशावर पाठवला?
पेपरला दिलं, व्हॉट्सअपला
सगळ्यांना पेपरला व्हॉट्सअपला
काल शनिवार कॅन्सल झाला, संध्याकाळी शनिवार चारला होईल, चारचा कॅन्सल झाला, रविवारी देणार.
पुरं पेपरला बी दिलं ना, मग पेपरला दिलं, बाकीच्या तो उलट ब- बोराचा सरपंच तिथे सांगा की पुरा गाव मग सांगा बुवा असं.
बाकीच्यांना message message.
बाकीना गावाच्या तरी सांगितलं पहिले बोराचे प्राधान्य दिलं की पहिले बोराचे सांगा बुवा.
प्राधान्य देणं नाही, आम्ही ती शुक्रवारी पाहिजे.
बोरवाले पकडला ना.
सगळं असले सांगा.
अहो, तिने ती ऐन टाइमले तिने ते काय
असं असं उभा राहा तुमचा फोटो लिहा, असं उभा राहा.
सुदाम, ए सुदाम, पेन द्या.
तुम्ही आमच्या सोबत होता, असं काय करायचं? असं नाही करायचं ना हो.
मी काय हा पेन घ्या, ऑफिसचा नंबर, ऑफिसचा ऍड्रेस घ्या आणि ईमेल I D घ्या.
तुम्ही का?
जाय नाही का? आता आमच्या काय म्हणजे
ऑफिस नाही.
ऑफिसचा पूर्ण ऍड्रेस लिहून घ्या.
जास्त बोलू नका, धीरे धीरे लिहा.
ऑफिसचा पूर्ण ऍड्रेस आणि ईमेल I D द्या.
ईमेल I D द्या लगे मग.
कॉन्टॅक्ट नंबर बी द्या.
म्हणजे इथं तक्रार
तेवढा एखादी आपला मधला शेतकरी नंबर लागजी, आपला गळी जातीन हाय सोपा घे तटे जाई कवनी.
मेल ऑनलाईन बुक वस ऑनलाईन कंप्लेंट जाणार नाही का?
ऑनलाईन माहिती मागवतो ना आपण.
आपलं साखळी कुलूप
अहो, ऑनलाईनच माहिती मागवतो.
तुम्हाला कापूस ऑनलाईन बुक राहणार, ऑनलाईन मेल जाणार नाही का?
ती माहिती द्याशिवाय गेट खोला मच्छे का तुमनं ती माहिती येसपर्यंत गेट खोल नका. आपल्या शुक्रवारनी मागला, शुक्रवारनी पाहिजे. काल दिवस नको, काल दिवस काय उपेक्षा?
नाही, काल दिवस मागला.
बुक जायत ना.
ते धाव येईल नाही.
त्यातले मेसेज होणार एक्सेप्ट, पण त्यातले मेसेज होणार नाही.
सक्सेसफुल होणार पण मेसेज होणार नाही. आता कितला जण आहेत? थांबा, आडे बोला, आता ते काय आहे असं?
आणि एवढा स्लॉट बुकिंग होत नाही, मेसेज चेक करा.
का हो, successful आहे.
या मेसेज कितला असता येईल सुटेले दिसले.
अहो, उन्हाळ्यात ना असा दहा बारा जण आम्ही बी येत ना त्याला मग.
सुटे मशीन काय मशीन दिली यामध्ये सॉफ्टवेअर खराब आहे. मशीन आता चालत नाही.
ती माहिती काढत होता, ती माहिती लिहा, ईमेल वर मागणार होते.
नाही, लगे मेल पाठवतो ना आपण सेकंद.
अहो, का मना स्वतः
मी काय म्हणत ते माय द्या ना येडा.
हा ना, हा ना.
ऐकून दिले दिले.
अरे आपल्या यायला ते
म्हणजे का हो साहेब, हे ऑफिस चालू आहे इथं जर काही तक्रार कशा स्वरूपात घेतली जाते? इथून तक्रार घेत नाही का? मग तुमची कनेक्टिव्हिटी औरंगाबादची आहे आणि मग औरंगाबादला काय डाटा आहे तो तुम्ही इथं देऊ नाही शकत का?
नाही नाही नाही, इथं नाही देता येणार.
नाही का तुम्हाला फक्त
C C I आम्ही बाजार समितीकडनं सीसीआयचे जे साहेब आहेत त्यांना विचारणा केली की इथले इथे शेतकऱ्यांना माहिती देता येईल का?
हा.
ते म्हटले नाही, माझ्या हेड ऑफिसच्या परवानगीशिवाय मी काय, पण माझ्या हेड ऑफिसची परवानगी भेटल्याशिवाय कोणीच देता नाही येणार.
नाही, इथं बाकीच्यांचा कापूस अं, घरी घेऊन जा, तिसरी गिरड लावता, ही काय भानगड आहे?
नाही.
तीन किलो
नाही,
ते- ते सीसीआयचा प्रश्न आहे तो, आमचा नाही आहे.
कट्टी लावता.
नाही दादा.
म्हणजे असं काय असा जीआर आहे का तो?
मी काय म्हणतो? इथं
बाजार समितीचा नाही आहे तो, सीसीआयचा प्रश्न आहे.
विचारणा पडी साहेब.
मी काय म्हणतो, मग इथं काही हेल्प हेल्पलाईन नंबर वगैरे दिलाय का कॉन्टॅक्ट करण्यासाठी?
नाही, तुम्हाला नंबर मिळून जाईल ना.
एक नंबर भाव भेटला पाहिजे. कट्टी जर कापली कट्टी जर कापली तर त्याला एक नंबर भाव दिला पाहिजे.
त्याला विचारू शकता, विचारा तुम्ही.
नाही, मग तुम्ही ग्रे- बाकी नाही, पत्ता ऍड्रेस द्या आणि ग्रेडरला फोन लावा, ग्रेडरला बोलवा इथं.
नाही ना, तो पत्ता तो येईल ना तो मोजेल ना तो जा.
अहो, पूर्ण पत्ता, ईमेल I D लिहून द्या, टोल फ्री नंबर द्या.
हा, लगेच येईल येईल ना ती.
म्हणजे शेतकरी इथं तक्रार निवारण अधिकारी कोणीच नाही ना हो.
कोणी नाही, कोणी नाही इथं.
म्हणजे
कोणी मायबाप नाही आडे.
निवारण सीसीआयचं कोणीच नाही इथं.
मग मग- म्हणजे इथं तक्रारीच राहणार नाही असं तुम्ही गृहीत धरताय का?
पहिला भारतीय कपास निगम.
मेसेज येईल नाही त्याचा.
औरंगाबादचा आहे का?
चंद्र बिल्डिंग, वीर सावरकर. हाय राहू द्या डायरेक्ट.
नंबर पण आहे.
नंबर पण एक मिनिट, आपण बी एक फोटो काढू.
पाकीट पण राहू द्या.
तिथं
एक फोटो काढता ना.
आणि ईमेल I D आहे का त्याच्यावर? ईमेल I D B द्या.
ईमेल I D नाही.
आम्ही तात्काळ मेल पाठवतो. कारण कसं आहे की जर तुम्ही जर सर्व ऑनलाईन केलेलं आहे, मॅसेज थ्रू बुकिंग अप्रूव्ह होते, स्लॉट अप्रूव्ह होतोय, तर आम्ही पण मग त्याचा वापर करून मेल पाठवतो आणि किती दखल घेतली जाते त्या संबंधित विभागाकडून आणि काय फीडबॅक मिळतो ते पण पाहिलं जाईल आता.
तेवीस एकसष्ट. औरंगाबाद पिनकोड नंबर काय आहे?
भारतीय कपास निगम limited, The Cotton Corporation of India Limited, plot number सत्तावीस, चंद्रमौळी बिल्डिंग, वीर सावरकर चौक, शहा- शहानूरवाडी रोड, सम्राटनगर, औरंगाबाद.
number लिहि.
आहे, ठीक आहे.
आपलं ओपन ओपन होणार.
मुद्दा मांडा तो एकदम बरोबर आहे.
आणि त्याला सांगेल की आम्ही परत जर हा घोटाळा काय तो कपडा फाडा तो माणूस आम्ही.
पेट्रोल येऊ तो आपण पेट्रोल येऊ.
नाही नाही
नका. ते उद्या आठे ग्रेडर
नाही, मी काय म्हणतो, प्रत्येक शेतकऱ्याचा इथं फोटो काढला जातो आणि उतारा घेतला जातो, अप्रूव्ह होतो. इथं मोजण्याच्या आधी इथं फोटो काढला जातो प्रत्येक शेतकऱ्याचा.
इथं नाही काढला जातो फोटो, तर आपल्याला अपलोड करावा लागतो तो. रजिस्ट्रेशन करताना आपल्याला अपलोड करावा लागतो पहिले डॉक्युमेंट जेव्हा अपलोड करतो ना, सीसीआयला नोंदणी झाली.
मग हा, मग एक शेतकरी कितीदा अपलोड करू शकतो?
नंतर एक शेतकरी त्याच्या नंबरवर त्याच्या जेवढा उतार तेवढा करू शकतो तो. तेवढा करू शकतो.
एकच उतारा होऊ शकतो फक्त.
पण त्याच्यामध्ये कसं असतं, आता माझे माझ्याकडे चार उतारे, माझे चारही उतारे माझे अप्रुव्हल होत नाही.
नाही.
मार्केटला जाऊन ते ती- तिथं पण ती कंप्लेंट केली आणि त्यांना ते परत डॉक्युमेंट वगैरे दिले, ते अपलोड करा, मग ते अप्रुव्हल करून देतात. तिथं येऊन परत इथं यायचं शिशाईला, शिशाईला आल्यावर हे अप्रुव्हल करून ओके करून देतील, मग आपण स्लॉट बुकिंगसाठी आपण- हा, त्याला फोटो हा.
त्याला ऍक्च्युअल फोटो लागतो ना? ऍक्च्युअल फोटो लागतो, फोटोकॉपी वरून चालत नाही.
नाही.
मग आता इथं किती म्हणजे मग व्यापाऱ्यांचा कापूस
तो शेतकरी प्रत्यक्ष येत नाही. जो बुकिंग करत, ज्यांनी बुकिंग केले ना, ज्याचा फोटो अपलोड झालेला, ज्याचा उतारा आहे, तो शेतकरी इथं नाहीये, विकायला दुसरा झालेला आहे इथं.
हा. हा
तो शेतकरी जागेवर नाही इथं.
मग हे- हे फोटो-
फक्त सिस्टम मध्ये अपलोड करून उतारा, आधार कार्ड सगळं अपलोड करून ठेवलेले आहे.
हा.
पण तो शेतकरी प्रत्यक्षात इथं नाही.
मग अशी पारदर्शकता आहे की इथं?
मग आता ही पारदर्शक आपल्याला तेच आपल्याला हे करायचं ना, चेक करायचं आहे आता.
मग इथं व्यापाऱ्याचा माल जास्त विकला जातोय का शेतकऱ्याचा?
इथं व्यापाऱ्याचा विकला जातोय.
व्यापारी मोजला जातो इथं.
व्यापारी विकला
आपल्याला काही समजत नाही कोण मोजतंय आणि काय मोजतंय. शेतकरी बी आहे ना व्यापारी बी आहे, कालन कुलन चालू आहे. दोन हप्त्यापासून असं चालू आहे. आम्ही येतो पाहतो हे काय आहे बा, काही समजत नाही.
शेतकरी चालू आहे प्रत्येक खेड्यावर एक दोन एक दोन एक दोन शेतकऱ्याचा नंबर लावायचा, बाकीचे आहे यांचं बुकिंग केलेलं पहिले बिफोर मध्ये.
ऐंशी टक्का माल
ऐंशी टक्के माल बरोबर आहे, दादा म्हणताय ते.
साठ टक्का माल व्यापाऱ्याचाच मोजला जातोय आणि सत्तर ऐंशी टक्का चालू आहे बा.
ऐंशी टक्के.
शेतकरी किरकोळ मोजला जातोय.
हॅलो.
आयशर गाड्या आहे का? आयशर गाड्या काही मागच्या हप्त्यात आयशर गाड्या होत्या मोठ्या मोठ्या, सत्तर क्विंटलच्या, ऐंशी क्विंटलच्या भाऊ.
आणि कसं आहे माहिती आहे का दादा, हे सगळे शेतकरी ना सुशिक्षित नाहीये, म्हणजे त्यांना मोबाईल कळत नाही.
मोजला माल इथं.
अहो ऍप्लिकेशन
आणि त्यांना जर मोबाईल कळाला तर ऍप्लिकेशन मध्ये एवढे क्रिटिकल आहे, चांगलं शिक्षण माणूस शिकलेला माणूस सुद्धा त्या मोबाईल मध्ये ऍप्लिकेशन पूर्ण भरत नाही आणि तेवढ्यामध्ये टाइम आउट होतो किंवा स्लॉट संपून जातो, की त्याची कॅपॅसिटी संपलेली असते बुकिंगची.
बरोबर,
मग कसा यांनी कापूस विकायचा कसा शेतकऱ्यांनी?
हप्त्यात एकदाच बुकिंग करता येते का?
हप्त्यातून एकदाच बुकिंग होते.
आणि किती वेळ कालावधी किती आहे त्याला?
पण
कालावधी किती आहे?
कालावधी फक्त काहीतरी सेकंदाचा आहे. पण आता मागच्या शनिवारी त्यांचा दहाचा टायमिंग होता, पण दहाला बुकिंग झाला नाही, दहाला ओपन केला नाही स्लॉट, धरून मग लोक वैतागले आणि पाच दहा वाजून पाच सहा मिनिटात लगेच नंतर ते ओपन झाला. नंतर ओपन होतो, मग ते पुढचं बुकिंगला जेवढे होतं तेवढे शिल्लक आहे. एक दोन गावात लोक त्यांना शिल्लक मिळतो, सगळ्यांना मिळत नाही.
अच्छा.
मी काय म्हणतो, मुद्दे वाईज घ्या. तुम्ही पहिले काय करा माहिती का, जे सात दिवसाचे ते बुकिंग झाली त्यांची ती लिस्ट काढा.
हा. हा.
ती लिस्ट लिस्टचे जेवढे नाव आहेत ना ते नाव आहेत प्रदर्शित करा.
परत त्याच लोकांचं नाव जर परत येत असेल तर त्यांना हे करू शकतो ना आपण.
बरोबर आहे, रिपीट जर होत असेल.
हा, ती यादी पहिले बघा ना.
उल्लेख शि- शिल्लक उतार असेल तर रिपीट होऊ शकतो तो.
नाही, पण त्याच्यावर कळलं आपल्याला व्यापारी कोणता आहे, शेतकऱ्याचा कोणता आहे बा.
काय ज्यांनी बुकिंग झाले ना त्यांची यादी पहिले करून देतात, त्यांना करून ती पहिले अपलोड करून घेतात आणि मग उरले दोन चार शेतकरी टाकतात आणि बाकीचं तसंच होतं. अशी सिस्टीम आहे त्यांची.
मग असं नाही, कापूस विकला जाणार आहे ना आपल्या शेतकऱ्याला.
नाही, शेतकरी
आपण नाही काय करतोय, शेतकरी काय करतोय, व्यापाऱ्याला देऊन टाकतोय आणि व्यापारी आणतोय इथं विकायला आठ हजार. तो एकोणसत्तर
व्यापारी आणतो पण त्याच्या घरचे नाही राहत ना कोणी, त्या उतारा आणतो त्याचा तो व्यापारी तिथं बसून यांना
हो, त्याचा घरचा नाही राहत. हे बरोबर.
करून घेतो.
चावमाव करून यांना
म्हणजे व्यापाऱ्यांचं आणि यांचं संगनमत आहे का?
संगनमध्ये व्यापाऱ्यांचा संगनमध्ये त्याच्या थोडी दोन एक वेळेस दोन आहे सर खाली होता.
एवढा विकला जाणार आहे. आणि इथं रोजचे जर चेहरे पाहिले ते सगळे व्यापारी चेहरे दिसत आहे.
हा.
शेतकरी कुठे आहे इथं? एक दोन असं बोटावर
आज शेतकरी नाही आपले व्यापारी नाही ते आज.
त्यांना ते बिलिंग करताना बोलून घेतात, तेवढं झालं संपलं.
बाकी आहेत.
हा, बिलिंगला फोटो काढायला बोलतात तेव्हा.
घरचा सदस्य पाहिजे ना, घरचा मोजण्याच्या वेळी सदस्य पाहिजे ना, बाई नाही राहत, त्याचा मुलगा पाहिजे, नाही तर मग त्याचा वडील पाहिजे.
विकलाय तो. ते प्रत्यक्ष इथं नाही, येतच नाही ना.
मग तो व्यापारीच तिथं आहे ना, मॅनेजमेंट करून अं, चौमाव करून ते काम करतोय.
हे सगळं संगनमध्ये
हे पंधरा दिवसापासून तेच चालू आहे.
नाही, ती यादी तर काढा पहिले सात दिवसाची.
नाही, ती यादी काढावं लागेल ना.
ती आत्ताची
ती आपल्याला ना का ती.
आज जे काल बुक झालं शनिवारची त्याच्यातले एकही नाव नाही.
नाही, कालचे नाही.
अहो, आज
मग इथं आता कोणी उत्तर द्यायला तयार आहे ना हो.
बारा नावे साठ
जबाबदारी नाही.
आपण काय बघतो माहिती आहे का?
पाचशे क्विंटल.
शुक्रवारी पाचशे क्विंटल त्यांची अवेलेबल दिसते आपल्याला.
हे मागला हप्ता नाही लेना पडे ती.
ऐका तर खरी कॅपॅसिटी दिसते आपल्याला.
हा.
आपण शुक्रवारी बघतोय ना, समजा त्यांचं जर समजा चारशे नव्वद क्विंटल पाच क्विंटल समजा बुक झालं, चारशे पंच्याण्णव अवेलेबल दिसते.
अवेलेबल दिसते.
पण तीच समजा शुक्रवारी दिसते ना, तीच गुरुवारी बी दिसते, तीच बुधवारी बी दिसते, तीच मंगळवारी बी दिसते. मग याचा अर्थ काय होतोय?
म्हणजे ते सगळं सेटिंग.
म्हणजे पाचशे क्विंटल आहे ना, त्याच्यामध्येच सगळं खेळ चालू आहे.
सोडतात ती.
आणि जो उर्वरित पाचशे क्विंटल पर डेचा जो आहे तो आधार बुक होतोय तो.
त्यांची setting लावून घेतात पूर्ण, आणि मग बाहेर
ना हप्त्याची हप्त्याची सात पाच दिवस ते जिनिंग चालते ना, पाच दिवसात पंचवीसशे के- पंचवीसशे क्विंटल खरेदी त्याची टोटल कॅपॅसिटी पाच दिवसासाठी.
बरोबर.
पण आपण ज्यावेळेस बुकिंग करतो ना, त्यावेळेस पाचशे दिसतंय आपल्याला.
पंचवीसशे ना. पाचशे दिसतंय ना ते.
मग दोन हजार पहिले रिझर्व्ह झालेले.
तुम्ही तारीख चेंज केली ना.
रिझर्व्ह राहतात.
दोन दोन हजार हे पहिले बिफोर रिझर्व्ह झालेले.
हे मग काल जे बुकिंग झाले त्यांना मेसेज आला नाही, त्याचं काय अजून?
आपण जे खेळतोय ना सगळे पाचशे क्विंटल मध्ये खेळतोय आपण.
मग ते सांगा, ते सांगायला कारण सिस्टम एरर आहे म्हणून दाखवते ना ते.
शेतकरी तालुका आणि साडेचार क्विंटल साडेचारशे क्विंटल मध्ये व्यापारी.
ते त्या दिवसाचं ते ऑलरेडी ते त्यांचं टायमिंग चेंज करून ते बुक करत असतील बरोबर.
त्यांना डायरेक्ट सांगा की व्यापाऱ्याचा राहतो ना, घरचा सदस्य पाहिजे, आधार कार्ड त्याचं पाहिजे.
अहो, मार्केटमध्ये तुम्ही अप्रुव्हल करायला गेलो ना, बारकोड आला ना, तिथून बारकोड जनरेट झाला ना, रीतसर काढा आणि तिथून नंबर येऊ द्या ना. कशाला आम्हाला खेळायला लावताय? आणि कोणत्या शेतकऱ्याला मोबाईल कळतो इथं?
इथे शेतकऱ्याला कळत
ती भाषा इंग्लिश मध्ये ठेवली आहे.
त्याला जर कळाला असताना त्यांनी शेती केली नसती.
आणि प्रत्येक मोबाईल कडे शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईलच आहे का? आणि त्याला ते-
आहे हो.
असला आहे तरी सांगत नाही.
एवढे सिस्टम तेवढं ओपन व्हायला टाइम नसतो.
आपण शिकलेला राहता तर तो काय शेती केली असती?
हा ना मग. बरोबर.
एवढा शिकलेला राहता या म, सरकारला समजायला पाहिजे की एवढा शिकलेला राहता तर तो नोकरीला गेला असता ना, शेती कायला गेली असती?
गेला असता.
ते जे ऍप आहे ना ते मराठीत ठेवलं पाहिलं ना. महाराष्ट्र आहे ना, शेतकऱ्याला इंग्लिश कळतं का मराठी?
इंग्लिश येते का?
इंग्लिशचा विषय नाही, शिकल्याचा विषय नाही. जे मास्तर लोक होत नाही, ज्यांना सिस्टीमची जे
मराठी माणूस आहे ना.
ज्यांना त्याच्यातलं knowledge आहे.
माहिती आहे त्या गोष्टीची, कसं करायचंय त्याच्याकडनंच होतंय ते समजा.
हा. हे व्यापारी ट्रेन झाले, त्यांना ट्रेन झाले, त्यांना ट्रेन केलं यांनी.
ट्रेन करायच्या आधी तो स्लॉट
करून त्यां- त्यांचा लगेच एका सेकंदामध्ये होतो.
त्यांना टायमिंग दिला जातो व्यापाऱ्यांना. या टायमामध्ये तुला होणार, तू पहिला कार्यक्रम करून घे तुझा, बाकी हे उरलेलं आम्ही आहे रेसमध्ये, घोडे गदे घोडे एक बराबर.
Timing दिला जातो. हे गिरडरने संगनमत करून कार्यक्रम केलाय तो व्यापारी आणि ते.
आणि इतक्या एवढ्या वर्षापासून आता जिनिंग चालू आहे, कधीच प्रॉब्लेम नव्हता. चालू होतं रितसर, शेतकरी आणायचा मागं पुढे एक दोन दिवस तिकडे तिकडे व्हायचं, पण माल विकला जात होता, मोजला जात होता इथं. आता तसं नाही, आता वैतागलेला आहे शेतकरी आणि सरळ तो व्यापाऱ्याला म्हणतो, हा माझा माल घे, मला काय द्यायचं ते माने घेतो. त्याच व्यापाऱ्याचा अंगी तो व्यापारी त्या शेतकऱ्याचा उतारा घेतो आणि इथं booking होतो.
सहा दिवसाचे जे आहे ना ते इन- हे घ्या त्यांच्याकडनं.
चला बरं.
इथं शेतकऱ्याचाच मोजला गेला पाहिजे, व्यापाऱ्याचा जर मोजला गेला
नाही, आजपासून आजपासून शनिवारपर्यंत शुक्रवारपर्यंत जे प्रिंट आहेत ना ते प्रिंट काढा त्यांचे.
प्रिंट काढा ना ते घ्या.
चला बरं घेऊ.
ते दिलं ना की चला, ए, ती प्रिंट मान प्रिंट लिहिल्या ना.
ए सुदाम, ती प्रिंट घे, काय व्हेरीफाय करायचं कर, चल.
मग प्रिंट आहे ना, बुकिंगची प्रिंट आहे ना.
अरे बुकिंग नाही मोजली, प्रिंट कितला मोजा नावापर्यंत कापूस?
आता नाही लिहा, चालू नाही लिहिल्या ना.
मेसेज गेलाय का?
मागला हप्ता नाही देतील ना.
किती वेळ लागेल यायला?
मागल्या हप्त्याचे नाही हो, आताचे बुक झाले आहेत ना.
आणि आजचे बुकिंग पण असते ना कालचे करंटचे?
ते चार पाच पानं असते ते
ते मागचे कम्प्युटरमध्ये असेल ना.
द्या ना एक प्रिंट द्या ना. एक प्रिंट देऊन टाका ते कुठले कुठले.
चला. कम्प्युटर म्हणजे आधी मागला शुक्रवारी.
आज नाही त्या करणार ते मोबाईल सर्व
मागच्या शुक्रवारची, मागच्या हप्त्याची.
मागच्या हप्त्याची सरकडे आजची आहे माझ्याकडे.
कुठे?
ही टोटल किती आहे आता इथे? टोटल किती झालेली?
त्या सरला म्हणा मेसेज टाका म्हणा, कुठे असेल ना
हा? तुम्हाला सिस्टम मध्ये जमलं असतं ना.
प्रिंट घेऊन येतो
अरे मग ते चेक तयार होतं ना, ती प्रिंट आण ना.
अहो पाचशे नाही.
हा? अहो पाचशे नाही ना.
नाही, मागच्या आठवड्याची पाहिजे आपल्याला. ते घेऊन येतोय ना, आता घेऊन येतोय ना मागच्या आठवड्यात.
बरोबर कॅल्क्युलेशन.
हा, दोन मिनिटं कॅल्क्युलेशन करतो. हा?
कोणा नावावर कितला क्विंटल मोजला ना शेती लिहायची ना त्यासनी.
ऐका, अरुण रवींद्र या मग या सांग, सतरा सतरा पॉईंट पाच, सतरा पॉईंट पाच सांगा.
शेतकरी नावावर कितला क्विंटल
कुठले सांगा?
आज काय पाहिला?
अठरा पॉईंट चौऱ्याण्णव प्लस ऐंशी क्विंटल डायरेक्ट ऐंशी क्विंटल वाला नाव काय शेती?
नाव आणि
बरं, आता तुम्ही सांगा. कुठलं सांगा, ऐंशी नंतर सांगा.
नाही, लागा खोला नाही.
पॉईंट अठरा
आपलं
शेतकरी वेळ आहे.
चार
आमले ते मागला हप्त्याने माहिती द्या.
वीस पॉईंट
शुक्रवारी का बुकिंग केली, शनिवार सांगा शेतकरी बजेट. आणि आमला बाई छोटा मोबाईल ये ना काही काय होईल.
शहात्तर
आणि आम्ही एवढा शिकायला होतो नोकरी जातो काय
आणि कोणी
माहिती का ते? आता ते साहेब कडे नाही ते आता येत त्या. या काय अशा आ, तता नाही ना इरा आता मग. त्या त्या चालल्या ते विचारा.
सगळं दुसरं काही नाही तुला काय माहिती. सभापती भैया भैयाना लॅपटॉप चार आहेत घरबसेल घरबसेल तो करा ना पुरं काल माहिती आहे त्यांनी काय करत शनिवार दिवस शनिवार दिवस त्यांनीच बंद पाडला दहा वाजता शनिवार रात्री त्यांनीच बंद पाडलं. हा आणि त्यांनी चार नाही बी टाइम दिला शनिवार रविवार शनिवार त्यांनी चार टाइम बी दिला आणि रविवारी बी रविवारी त्यांनी चालू बी कर लगेच कसं काय होणार शनिवार तरी नोंद राहणार दोनशे दोन हजार क्विंटल पाचशे लगेच रविवार सुटी राहणार सगळं त्यांनीच चालेल पुरी डायरेक्ट.
कोणी
सभापती या काय पुरं ते झेंडा काय शी
आपल्या एंट्री मध्ये
किती लोणी टोटल?
आपण एकदा क्रॉस चेक करलो ना.
नोंदणी करत असताना ना थोडंफार कमी जास्त होऊ शकत
एकवीस
नाही तीन किलो वर येत नाही तर होऊ शकत नाही आता सॉफ्टवेअर कम्प्युटर
म्हणजे तुम्ही काय सांग त्यांना एक लॅपटॉप आहे तुम्ही सांगा मी चार दोन मध्ये चार लॅपटॉप येणार आहे चार लॅपटॉपवर त्यांना पुरा खेळ राहणार आणि साईड दहा ना त्यांनी तिन्ही चार टाइम दिला रविवार ना शनिवार ना शनिवार रविवार दहा ना त्यांनीच टाइम दिला हो.
टाइम
शेतकरी ताला मार देव आमदार खासदार भेटून क्लिअर करू तो चालू करू
साहेब एकावर निशी साहेब काय करी
ते सरकारी मरून आहे ना त्याला बिचारा येस ना डोकावर त्यांची नेणंच पडत येस ना
ते दबाव दबाव पडत हो साहेब रेस ना दबाव पडा ना सर
साधारण विषय ना नोकरीवाला पन्नास वर्ष करा जाव आमदार खासदार गोडा जाईन असं नाही असं करणार
असं करणं पडी पुरं पुरी बिल्डिंग आहे पुरी आमदार पासून तर पुरी लाईन लागते पुरी आमदार पासून लाईन शेतकरी
आपण मग शेतकरी ना लिहून नका संध्याकाळी माहिती शेतकरी माल नाही व्यापारी म्हणजे आम्ही रिकामा काम
व्यापारी कशाला तुम्ही शेतकरी परेशान करा ना
पाचशे तीस पाचशे तीस
हाय मोठं देखो आजची पाचशे तीस कॅपॅसिटी आणि पाचशे तीस होते
बरोबर एक्झॅक्ट
पाचशे आहे ना सॉफ्टवेअर चुकू शकत नाही माणूस चुकून जाईल पण कम्प्युटर चुकणार नाही.
हा. नाही मग
तीन क्विंटल बी शेतकऱ्याच्या वरती चालत नाही मग इथं तीन तीस क्विंटल कसं काय?
शुक्रवारपर्यंत ना सगळ्या
मग तीस क्विंटल कस काय वाढली आणि तुमचं
आज ना दिवस बुकिंग आहे म्हणजे आजची सोमवार नाही खरेदी
तीन क्विंटल शेतकरी झाले मग तीन तीस क्विंटल कसं काय चालत?
तेच ना पाचशे सगळ्या ना शुक्रवारपर्यंत लिस्ट आहेत ना.
आणेल तू
नाही मागल्या नका आत्याला चालू ना जे मोजा राहील त्यांना म्हणतो मी मागलं काय तर मागलं जे जायचं हं.
या हप्त्याचे बुकिंग ना हो या हप्त्याचे बुकिंग द्या ना पूर्ण. हे सोमवारचे बुकिंग मिळालं आम्हाला.
हे पाय
टोटल चेक केली टोटल जास्त आहे ना.
पाचशे क्विंटल कॅपॅसिटी पाचशे तीस ही राहील. तीन क्विंटल व्यापारी नाही शकत.
एक मिनिट थांब, एक एक मिनिट
पाचशे तीस ही राहील.
काय बाजार दादा बरं का बेटा काय बाजार
कुठे तुमच्यासाठी आणले तुम्ही
हो ना, हो ना. ते करताय ना कॅल्क्युलेशन करताय ना. पाव पर डे किती?
तारीख येत नाही.
ती एक नंबर यादी जाहीर करा.
एक्सेल मध्ये बनवला ना एक्सेल मध्ये ना प्रिंट ही तुमच्याकडे पीडीएफ कॉपी आहे का एक्सेल कॉपी?
एक्सेल म्हणजे सॉफ्ट कॉपी आहे का तुमच्याकडे? तुम्ही प्रिंट कशावरून दिल्या? मग त्याच्यात एक्सेल मध्ये बरोबर कॅल्क्युलेशन होतं ना. आम्ही जर आम्ही बी चुकू शकतो.
नाही, एवढंच आहे. सरने पाठवलेलं व्हॉट्सअपला, मी त्याचे प्रिंट काढून ठेवले तुम्हाला दाखवा सर, म्हणजे दाखवून दिलं.
आई आज नाही कोणती जिल्ह्यात त्यांना
ये नाही, आज नाही, आज नाही.
आई एकदम तुम्ही ॲक्युरेट दे का ना.
हम्म.
कितलं म्हणतो?
तीस क्विंटल जास्त आहे.
पेंदा काढा.
आई एक दाखवा. आई एक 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 कागद लिहा. ये नाही, आधी ये ना, डेट टाकेल नाही हा.
पाचशे
तीस.
पाच तीस.
नाही बरे काहीच नाही का?
तीस तीस.
थोडंफार.
पाचशे तीस होता ना क्विंटल.
पाचशे तीस पॉईंट त्र्याण्णव आहे. आई दाखवा, आई बोला बरोबर, सुरुवातपासून बोला बरोबर.
तीस पंचावन्न.
हा फोटो काढा भाऊ, झाडा.
मोठं अक्षर काढायला पाहिजे तुम्ही.
नाही, या फोटो विषयी तुम्हाला काय म्हणणं आहे? म्हणजे शेतकऱ्यांना एक क्विंटल बी वर घेतलं जात नाही.
शेतकरी ना तीन किलो बी लेत नाही, एक किलो बी लेत नाही. आणि एक आहे व्यापारी यांना पाचशे ना कॅपॅसिटी होती आज ना दिवस नाही.
आज पाचशे नाही मग कसं?
आणि ते पाचशे तीस आणि त्र्याण्णव किलो कसं काय होणार?
कसं काय होणार?
हाई हाई येणं उत्तर द्या म्हणजे आमने.
बरोबर.
नाही तर मग ताला लाई द्या, काहीतरी करा आणि सांगा.
बंद करता व्यापारीचा माल खरेदी होणार, शेतकरी माल खरेदी होत नाही.
तेवीस पॉईंट
बंद करता डायरेक्ट.
बारा पॉईंट पंचावन्न.
बारा.
हो, मनासारखा गरीब ना नऊ क्विंटल मालच नाही शाट वीस आणि पंधरा चाळीस माल नऊ नऊ क्विंटल लिहिली नाही. म्हणा पाचशे होता कॅपॅसिटी, तो मी बुकिंग करा ना तर चारशे एक्क्याण्णव झाले. मग नऊशे ना मेसेज होणार मला, कन्फर्म मेसेज होणार नाही.
ते कॅन्सल.
सगळे फ्लॅश.
बरं.
पस्तीस.
पस्तीस, हां. पस्तीस.
चौतीस पॉईंट अठरा.
सदोतीस पॉईंट अठरा.
तीस.
तीस.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
अठरा पॉईंट चौऱ्याण्णव.
अठरा पॉईंट चौऱ्याण्णव.
एकवीस पॉईंट पाच.
एकवीस पॉईंट पाच.
पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी.
पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी.